नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे एक भन्नाट रेसिपी, ती आहे तोंडात टाकताच विरघळणारी. पाडव्याची गाठी होती ती अशीच पडून होती माझ्याकडे. म्हटलं त्याच्यापासून काहीतरी बनवू, कोणी खात नव्हती. तर अशी आपल्याला एक वाटी रवा आणि गाठी याच्यापासून रेसिपी बनवायची आहे. तुम्ही कधीही बनवू शकता आणि नैवेद्यालाही बनवू शकता, अशी रेसिपी बनवायची आहे. आपण त्याच्यासाठी काय घेणार आहे, एक वाटी रवा घेणार आहे आणि आपल्याकडं होती ती पाडव्याची गाठी घेणार आहे. एक भांडं घेणार आहे, त्याच्यामध्ये घालून घेते आता गाठी आणि वरवंट्याने छान अशी टेचून घेणार आहे. टेचल्यानंतर भुगा होईल त्याचा आणि आपला धागा आहे तो सहजरित्या निघाला जातो. काहीही वेळ न लागता छान गाठीचा भुगा होतो. अगदी दोन मिनिटंही सुद्धा लागत नाही असं करून घ्यायला. आता त्याच्यामध्ये आपल्याला छान घालून घ्यायचं आहे एक गल्लासभर पाणी. फुल गल्लासभर पाणी घालायचं आहे आणि गॅसवर ठेवून द्यायचं आहे. मोठा गॅस ठेवायचा आहे आणि उकळी येईस्तोपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे आपण गाठी घातलेली आहे ती सगळी वितळून जाईल त्याच्यामध्ये आणि मग पुढच्या कृतीला सुरुवात करू. आता छान हलवून घेतल्यानंतर गाठीचे खडे आहेत ते विरघळले जातात आणि आपल्याला मस्तपैकी असं पाणी, गोड पाणी मिळतं. जास्त गोडही नाही आहे, लिमिटेडमध्ये आहे. एवढूशा गाठीने काही जास्त गोड होणार नाही. आणि मी तूप घालून घेतले एक चमचाभर. तूप याच्यासाठी घालायचं आहे, आपल्या रेसिपीला छान चकाकी येते तुपाने. झालेला आहे आणि मी छोटी वाटी दूध घातलेलं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये आपला एक वाटी रवा घातलेला आहे. आपल्याला रवा भाजायचा नाही किंवा काहीही असं कर न करता असाच घालायचा आहे आणि छान हलवत राहायचं आहे. अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाही.
पटापट हलवायचं आहे, नाहीतर गुठळ्या होतात, म्हणून झटपट आपण ही कृती करायची आहे. अगदी मऊ लुसलुशीत असा प पदार्थ बनणार आहे, तोंडात टाकताच विरघळणारा. रव्यापासून अनेक पदार्थ बनतात, पण आपल्याला असा नैवेद्यासाठी किंवा असंच खाण्यासाठी सुद्धा मुलांना करून असा पदार्थ बनवायचा आहे. आता आपण छान हलवल्यानंतर त्याच्यावरती आपण थोडं झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ आल्यानंतर अगदी आपला रवा फुलणार आहे आणि आपला रव्याला छान टेक्स्चरसुद्धा येणार आहे. पहा, गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. शिजवून घ्यायचा आहे आपण जसा शिरा शिजवतो त्याप्रमाणे. आता होत आलेला आहे. आपण आता त्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊ, म्हणजे छान सगळं थंड झाले का गोळा बनेल त्याचा. आणि आपण पीठ असं मळतो तसं छान तूप लावून आपण त्याला मळून घ्यायचं आहे. आता एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावर दोन चमचे असे तूप घालून घेते आणि त्याच्यात घालायचे आपल्याला खवलेला नारळ. ओला नारळ आहे हा, एक वाटीभर आहे, मोठी वाटी आहे. असा खवलेला नारळ घालून परतून घ्यायचा आहे आपल्याला तुपामध्ये. मैत्रिणी, तुम्हाला कळलंच असेल आपल्याला काय बनवायचं आहे. आपल्याला बनवायचे आहेत मोदक. छान कलरबाज आणि तोंडात टाकताच असे विरघळणारे, होटाणीही तुटणारे असे मोदक बनवायचे आहेत. आता एक मोठी वाटी होती खोबऱ्याचा किस, त्याला अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. अर्धी वाटी गूळ पुरेसा आहे, कारण आपल्या रव्यामध्ये आपण गाठी घातलेली आहे, त्याला सुद्धा थोडासा गोडूसपणा आहे, म्हणून अशी अर्धी वाटी आपल्याला पुरेसी आहे. आता ड्रायफ्रूट घालून घेतलेले आहे, काजू आणि बदाम कापून आणि खसखसही वरून घातलेली आहे. गूळ जसा वितळेल तसं आपलं ड्रायफ्रूट आणि खसखस छान भाजून होईल आणि खमंग त्याच्यात सुगंध सुटणार आहे.
आता आपल्याला घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये छान अशी वेलची पावडर आणि सुंठ एक चमचाभर घालून घ्यायचे आहे. अप्रतिम सुगंध येतो त्याच्याने. आणि खसखस घातल्याने, दाताखाली खसखस आल्याने छानच लागतो तो पदार्थ. आता आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे, सगळं असं हलवून घेतलेलं आहे, व्यवस्थित परतून झालेलं आहे. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असल्या तर रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंटही करत जा मैत्रिणींनो, आणि बेल बटनही दाबत जा. आता मी घेतलेलं आहे रव्यापासून आपण बनवलेलं छान असे गोळे करून. रव्यामध्ये मी मीठसुद्धा घातलेलं आहे, मीठ घालाय सांगायचं विसरून गेले. मीठसुद्धा घातल्याने छान रव्याला आपल्या चव येते, नाहीतर मग पचपचीत पदार्थ लागतो. आता गोळा करून घ्यायचा आहे मळून हातावरती छान असा आणि पारी करायची आहे. सहजरित्या पारी होते, मऊ लुसलुसीत असल्यामुळे काहीही वेळ लागत नाही. आपल्याला जसं हवं तसं दोन चमचे घालून घेतलेलं आहे सारण खोबऱ्याचं. आता आपल्याला मोदक कसे वळायचे ते पाहू. छान असे दोन चिमटीमध्ये आपण धरायचं, तूप लावायचं आपल्या बोटाला आणि चिमटे घ्यायचे आणि ह हलवत राहायचं आहे, गोल फिरवत, म्हणजे सगळ्या बाजूने आपल्याला पारी व्यवस्थित करता येईल. झाल्यानंतर आपण असा हाताने गोल गोल करत राहायचं, म्हणजे आपला मोदक तयार होईल. छान असे त्याला पाऱ्या सुटतील. पहा, झालेला आहे करून. तुम्हाला ही सहज जमेल असा रव्यापासून मोदक. अगदी भन्नाट रेसिपी आहे. म्हाताऱ्या माणसांना किंवा मुलांना सुद्धा अगदी पटकनी चावणारा असा पदार्थ आहे. आपण मोदक करतो तांदळाच्या पिठाचे, ते सुद्धा सुंदरच होतात, पण त्याच्यापेक्षाही मऊ लुसलुशीत रव्याचा मोदक होतो.
आता मी एक दोन तुम्हाला करून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल कसे करायचे ते. आणि कलरही पहा किती सुंदर आलेला आहे आपल्या पारीला आणि मोदकाला म्हणा. असं सगळीकडून चिमटे घ्यायचे दोन बोटांनी आणि आपला मोदक वळून तयार होतो. खूप प्रकारचे मोदक असतात, माव्याचे असतात, आजकाल तर चॉकलेटचे सुद्धा मोदक बनवतात गणपतीमध्ये हॉटेलवाले, आणि माव्याचे तर बनवतातच, पेढ्याचे. पण उकडीचे मोदक ते काही खायची भन्नाटच रेसिपी असते आणि ते सगळ्यांना आवडतात उकडीचे मोदक, कारण ते खायला इतके रुचकर आणि खमंग लागतात का दुसऱ्या मोदकाला आपल्याला माव्याचा मोदक किंवा चॉकलेटचा मोदक ते मुलांना आवडतात, पण आपल्या मोठ्या माणसाला असा हा उकडीचा मोदक खाल्ल्याने मन तृप्त होतं आणि त्याच्यावरती तूप घालून हा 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 अप्रतिम लागतो. आता मी एक भांडं ठेवलेलं आहे उकळायला, पाणी त्याच्यात घातलेलं आहे आणि टोपली ठेवलेली आहे आणि त्याच्यात कपडा छान असा ओला करून ठेवलेला होता, तरीसुद्धा त्याच्यावर पाणी शिंपडलेलं आहे आणि आपले मोदक ठेवून घ्यायचे आहेत. जास्त जवळ ठेवायचे नाही, कारण ते उकडल्यानंतर फुलतात. रवा आहे तो छान फुलतो, म्हणून असे थोडेसे गॅप ठेवायची, म्हणजे मोदकाला फुलायला जागा मिळते. सेट करून घ्यायचं व्यवस्थित आणि झाकण लावून ठेवायचे आपल्याला. पाच मिनिटातच होतात हे. आणि मोदक सेट केल्यानंतर वरून पाणी शिंपडून आपल्याला परत झाकण लावून ठेवायचं आहे आणि पाच मिनिटंसुद्धा लागत नाही आपल्याला उकड घ्यायला मोदक केल्यानंतर, कारण आपण आधीच शिरा छान शिजवला होता रवा, त्याच्यामुळे कच्चेपण तर अजिबात राहणार नाही. आणि हे मोदक करायलाही अगदी सोपे आहेत. ज्यांना मोदक येत नसतील उकडीचे किंवा अशी उकड घेता, तर हे रव्याचे मोदक करून पहा, नक्की तुम्हाला येतील. आणि मला कमेंटमध्येच कळवा तुम्ही रव्याचे मोदक तुम्हाला कसे वाटले. बाय मैत्रिणींनो, भेट.